कायदेशीर संघटना आहे. आतापर्यंतचे सगळे विषय आपण कामगार संघटनेशी बोलून त्यांनी दोन पावलं मागे येऊन, आम्ही दोन पावलं पुढे येऊन, मागे येऊन असं आपण संपवलेले आहेत. तुम्ही जो उल्लेख केला की निवृत्त कामगारांच्या प्रश्नासंदर्भामध्ये संघटनेच्या वतीनं आमची चर्चा झालेली तुम्हाला सांगितली जाईल, हा पहिला विषय. आणि आतापर्यंत जे कार्यरत कामगार आहेत त्या संदर्भामध्ये जे जे आमचं बोलणं झालं होतं त्याला बऱ्याचशा अडचणी होत्या, परंतु अडचणीवर मात काढून जे कार्यरत कामगार आहेत त्यांचे बहुतांशी प्रश्न आम्ही मार्गी लावलेले आहेत. त्यांचे थोडेफार प्रश्न आहेत ते आम्ही मार्गी लावतो, त्याला वेगळी साधनं आमच्याकडे आहेत. दुसरा, आता जो विषय ऐरणीवर आहे तो योग्य आहे. निवृत्त कामगारांच्या सुद्धा देण्यासंदर्भामध्ये आम्ही संवेदनशील आहोत. त्यांना मी मागच्या महिन्यापूर्वीच आश्वस्त केलं होतं की आम्ही काहीही करून याच्यातून मार्ग काढून देऊ. आताच्या टप्प्यामध्ये मी त्यांना आश्वस्त केलेलं आहे की काही झालं तरी पुढच्या 15 दिवसामध्ये निवृत्त कामगारांचे जे काही रक्कम भरायची राहिलेली आहे ती भरली की त्यांचं देण्याचा मार्ग मोकळा होईल. आणि त्या संदर्भातली जी काही रक्कम भरण्यासंदर्भातलं आम्ही कामगार संघटनेला आश्वस्त केलेलं आहे. कामगार संघटनेने त्या संदर्भातलं निवेदन करावं अशी माझी सूचना. ऐकून घ्या आता.
प्रश्नावरती जो प्रश्न उपस्थित झाला, मी सभासद म्हणून पण सांगतो आणि कामगार संघटनेचा एक जबाबदार प्रतिनिधी म्हणून पण सांगतो, संचालक मंडळाची आणि कारखाना संघटनेशी सकारात्मक चर्चा झालेली आहे. येत्या 15 दिवसात 100% याच्यावरती मार्ग निघेल, मी एवढंच सांगतो आणि मी थांबतो. आमची चांगली चर्चा झाली आणि चांगली चर्चा चालली आहे.